नमस्कार गृहिणींनो आणि माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, चला तर मग मी तुम्हाला आज माझ्या लाईफमधला एक एक्सपिरियन्स सांगणार आहे. तर आम्ही बॅचलर लाईफमध्ये सणावाराला जो पदार्थ आम्ही बनवत होतो तो आज आपण बनवणार आहोत. चला तर मग बनवूया. सर्वप्रथम मी एका कढईमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे आणि तो आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. कारण कॉलेज लाईफमध्ये आम्हाला फक्त तात्पुरतेच पैसे मिळायचे आणि सणवार आले की मग आई विचारायची की तुम्ही आज काय बनवलं, तर आम्ही आनंदाने सांगायचो की आज आम्ही शिरा बनवला. तर अशा प्रकारे आम्ही शिरा कॉल बॅचलर लाईफमध्ये बनवत होतो. तर बघा किती झटपट बनतो आहे. त्यानंतर रवा आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. ॲक्च्युली मी इथे गरमच पाणी घेतलेलं आहे. नंतर आपल्याला एक वाटी साखर आपल्याला घालायची आहे आणि थोडं तूप आपल्याला घालायचं आहे. ॲक्च्युली माझ्या फ्रेंडकडे गावी खूप छान तूप मिळायचं, त्या घरचं तूप आणायच्या, त्यांच्याकडे घरी बनवलेलं तूप फार असायचं, तर ते खाण्यात एक वेगळीच मजा असायची. आणि थोडं तूप आम्ही टाकून त्यामध्ये परत जो भाजलेला रवा आहे तो आम्ही त्यात घालायचो. बाकी इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये टाकायला काहीच नसायचे. असा आम्ही सिंपल आणि साधा शिरा बनवायचो. तर असा हा अगदी सिंपल गोड पदार्थ आम्ही रूमवर बनवून खायचो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.